राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत. महायुतीला राज्यामध्ये घवघवीत यश जे आहे ते आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याच सगळ्या अनुषंगाने बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत शिर्डीचे माजी खासदार Sadashiv Lokhande. स्वागत आहे तुमचं साम टीव्हीमध्ये. सगळं यश बघितलं आहे राज्यातला, एवढा आकडा मिळेल ही तुम्हाला अपेक्षा होती का? तुम्ही ग्राउंडवरती काम करत होता आणि या सगळ्या निकालाकडे तुम्ही कसं बघता?
या ठिकाणी गेल्या 2-2.5 वर्षामध्ये राज्याचं नेतृत्व शिंदेसाहेब करत असताना शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात अनेक कामं केले. त्यामध्ये माझ्या दृष्टीने एक गोष्ट आहे की शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये इन्शुरन्स उतरलं आणि माझ्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये सर शेतकऱ्याला 50,000, 1 लाख, 50,000, 60,000 असे पैसे प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीच्या काळामध्ये मिळाले. लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, समाधान झालं. एवढंच नाही की आरोग्याच्या संदर्भात 5 लाखाचं कव्हरेज सर्व आरोग्याच्या संदर्भात काम करताना दिलेलं आहे. म्हणजे अनेक योजनेचं फळ आहे. आणि गेल्या वेळेस 400 पारचा नारा होता आणि एक बाजूला 90-95% त्यांनी मतदान 95% केलं, ती तीव्रता झाली, कमी झाली आणि त्यामुळे एकूण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जे एक संगती जे अल्पसंख्याकांचा लाड केला होता तो लाड कमी झाला आणि ह्यामुळे विकासाच्या संदर्भात केलेलं काम आणि लोकांना त्याचा लाभ मिळाला आणि लोकांना विश्वास मिळाला. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सर्वाधिक निवडणुकीमध्ये महायुतीला मतदान केलेलं आहे आणि महायुतीचे नेत्यांनी जनतेसाठी गेलेलं 2.5 वर्षाचं कामाचं फळ आहे. केंद्र आणि राज्याचं एकूण जो मदत करण्याची केंद्राची आहे त्याला लाभ मिळून महाराष्ट्रामध्ये मतदारांनी विश्वास दाखवला आणि ह्या ठिकाणी बंपर असे आमचे आमदार महायुतीचे निवडून आले.
4च महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या. त्या निवडणुकीमध्ये महायुतीचे खूप खासदार जे आहेत ते पराभूत झाले, त्यातले तुम्ही एक आहात. तुम्ही ज्या बेल्टमधून येता, तुम्ही ज्या भागाचं नेतृत्व करता, कांदा दूध असले हे महत्त्वाचे प्रश्न होते, त्यामुळे तुमचा पराभव झाला होता असं विश्लेषण तुम्ही केलं होतं. असं आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे सगळे मुद्दे सोडवण्यात तुम्ही यशस्वी झाला किंवा शेतकरी असतील, कामगार असतील, त्यांना हे मुद्दे पटवून देण्यामध्ये तुम्ही यशस्वी झालात असं तुम्हाला वाटतं का?
ह्या ठिकाणी शेतकरी असेल, मी मगाशी सांगितलं आपल्याला की 1 रुपयामध्ये इन्शुरन्स काढला, त्याचं फळ ह्या दिवाळीच्या काळात त्यांना पैसे उपलब्ध झाले. आता हे पैसे उपलब्ध करताना सर्वसाधारण शेतकऱ्याची, कांदा उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकऱ्याला 7 रुपयाचा बेनिफिट मिळाला, ह्या ठिकाणी लाडक्या बहिणीला मिळाला. आणि मोदी साहेबांनी केंद्राने आणि राज्याने ज्या BPL धारकालाच आपण 5 लाख रुपये इन्शुरन्स दिला होता, आता सर्वसाधारण लोकांना देखील त्याचा 5 लाखाचा लाभ मिळतोय. म्हणून सर्व लाभ त्या लाभधारकाला मिळाल्यामुळे शेतकरी असेल, शेतमजूर असेल, लाडकी बहीण असेल, त्याचा कंबाईन निर्णय ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने दाखवला आणि त्यामुळे आम्हाला 85% आमचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले. त्याचं श्रेय आहे महायुती आणि केंद्राचं मदत केल्याचंच फलित आहे.
हे जरी असलं तरी अजून मुख्यमंत्री पदाचा निर्णय झालेला नाही. मागच्या 2 दिवसापूर्वी जरी निकाल लागलेला असला तरी अद्यापपर्यंत मुख्यमंत्री पदावरती तोडगा झालेला नाही. मुख्यमंत्री कोण असेल महायुतीचा?
मी शिवसेनेचा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी लोकांचं काम केलं. त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आहे भाजपचे देवेंद्र फडणवीसनी सर्वसाधारण लोकांना नाही, कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम आहे अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही समय निर्णय करू, जो उमेदवार मुख्यमंत्री होईल त्याचं काम करून महाराष्ट्राला आणि केंद्राचा लाभ जास्तीत जास्त हा महाराष्ट्राला मिळवून देण्याची भूमिका आहे.
मुख्यमंत्री कोण असा असं तुम्हाला वाटतं?
ह्या ठिकाणी मी शिवसेनेचा आहे, शिंदे साहेबांचा आहे. मला असं वाटतं आमच्या शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं पाहिजे, परंतु आमचे नेते बोलले आम्ही सामायिक निर्णय करू, जो मुख्यमंत्री होईल त्याचं महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये केंद्राच्या सहकार्याने राज्यात मदत होईल.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही जरी आता शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं काही वर्षांपूर्वी प्रतिनिधित्व केलं असलं तरी अनेक वर्ष तुम्ही कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिल्याचं बघायला मिळालं होतं. अजित पवार आता प्रीती संगमावरती कराडमध्ये गेले, तिथून रोहित पवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. अजित पवार रोहित पवारांना असं म्हणाले बोलताना, मी जर एखादी सभा त्या मतदारसंघामध्ये घेतली असती तर तुझा पराभव झाला असता. एक प्रकारे अजित पवारांनी सभा न घेतल्यामुळे तुमच्या महायुतीचा भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला असं तुम्हाला म्हणायचं का? अजित पवारांच्या त्याचा अर्थ तसा घ्यायचा का?
आता आमचे नेते आहेत ते काय बोलले त्यांना मला माहिती नाही, पण ते आता काय बोलले असेल खरंच असेल त्यांचं.
पण तुम्ही त्या मतदारसंघात नाही येता, तुम्हाला देखील तिथली सगळी गणितं माहिती आहेत. तुम्ही कार्यकर्त्यांशी बोलला असेल, असं वाटतं की अजित पवारांनी सभा घेतली असती तर ram shinde विजयी झाले असते?
हो हो झाले असते ना,
म्हणजे एक प्रकारे जी लोकांमध्ये चर्चा असते की त्यांच्यामध्ये कुठेतरी दोन्ही राष्ट्रवादीमध्ये फूट नाही, अशी एक चर्चेला यामुळे उधाण आले.
असं नाही म्हणता येणार. ज्या ज्या पक्षाच्या नेत्यांनी त्या त्या उमेदवाराला मतदान केलं आहे. शिंदे साहेबांचा उमेदवार असेल तिथं अजितदादांनी मदत केली, या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी मदत केली, तिन्ही म्हणजे एक उमेदवार असेल तर दोन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी मदत केली.
अजित पवारांनी सभा घ्यायला पाहिजे होती असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, आता त्यांनी का नाही घेतली मला माहीत नाही, पण आता ते पण महाराष्ट्रामध्ये फिरत होते.
निश्चितच हे Sadashiv Lokhande होते आणि त्यांनी साम टीव्हीशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे की राज्याचं नेतृत्व जे आहे ते एकनाथ शिंदे यांनी करावं अशा पद्धतीची माझी इच्छा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे राज्याचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून करतात काही देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच अजित पवार यांनी रोहित पवारांना उद्देशून जी विधान केलेलं आहे त्या विधानाच्या अनुषंगाने देखील सभा घेतली असती तर तो निर्णय वरिष्ठ पातळीवरती होईल अशा पद्धतीचे देखील भाष्य Sadashiv Lokhande यांनी साम टीव्हीशी बोलताना केलेलं आहे.